S M B News Channel and Print Media YouTube वाहिनीवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आहे आणि मतदारांचा आज प्रचंड प्रतिसाद आजच्या मतदानाच्या दिवशी होत आहे आणि आपल्या समोर साप्ताहिक खंदील या वृत्तपत्राचे संपादक आयुष्मान अनिल शिंदे साहेब मतदानाविषयी त्यांचे मनोगत व्यक्त करत आहेत.
आज अ, विधानसभेचे मतदान सगळीकडे महाराष्ट्रात अ, होत आहे, तरी मला जनतेला असं सांगायचं आहे की आजचा दिवस हा मतदानाचा दिवस आहे. इकडे तिकडे कुठे तुम्ही फिरण्याचा दिवस नाही, मौजमजा करण्याचा दिवस नाही. आपला मतदार हक्क आहे. मतदान बजावण्याचा आपला हक्क हा आपण बजाव सर्वांनी बजावला पाहिजे. मतदान हा राजा आहे आणि आज मतदान करून आपण नवीन बदल घडवू शकतो. आपल्याला जे पाहिजे ते न्याय अन्यायाविरुद्ध आपण त्याच्यावर न्याय मिळवू शकतो. अशा प्रकारे आपल्याला सरकार निवडून देण्यासाठी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा अधिकार मतदारांचा दिलेला आहे. तर हे मतदान तुम्ही सर्वांनी बजवा. मीही मतदान केले आहे, तुम्हीही मतदान करा, असे माझे तुम्हाला सर्वांना साप्ताहिक वृत्तपत्रिकेच्या वतीने आवाहन आहे. असे मी अनिल शिंदे आणि असे सांगत आहे. तरी कृपया आपण सर्वांनी मतदान करावे, हीच माझी तुम्हाला शुभेच्छा.